नमस्कार सर. ते ते पोरे शाळा टाकलो आहेत. उन्हाळ्याने सुट्टी होती. आता सरले दाखला लई ना. मग आता पोरेसला बी फरक पडी जायले. मग अशी शाळा चालायला पाहिजे और पोरे शिक रही ना. आता आता शिकाना आहेत पोरेसले. मग शिका चांगलं शिक रही ना, मग आता राहू दिसू.
नमस्कार. आणि फुकटपाट शाळामध्ये मन मना पोरी जातस. ते असे दरवर्षी पो शाळा चालू राहायला पाहिजे. मन पोरीला आता वाचता यायला लाग्या. असं दरवर्षी उन्हाळ्यामध्ये बी चालू राहायला पाहिजे. असं दरवर्षी चालू राहायला पाहिजे.